नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सणासुदीलाच नाही तर आपण एरीवारीसुद्धा असे बेसन लाडू बनवू शकतो. तर बेसन लाडू बनवत असताना भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, योग्य प्रमाण दिलेलं आहे आणि हे लाडू खात असताना अजिबात टाळेला न चिकटणारे आणि रवाळ असे बेसन लाडू इथे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर ही रेसिपी तुमच्या नातेवाईकासोबत, मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि एक कमेंट करून मला पण नक्की सांगा. तर इथे मी तुम्हाला एक लाडू मोडून दाखवते. मोडून दाखवल्यानंतर तुम्हाला त्याचं टेक्स्चर आणि ते किती छान असे झालेले आहेत हे तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीनं बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहायचं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे अर्धा किलो पिठाचे लाडू याचे योग्य प्रमाण दिलेले आहे. तर अर्धा किलो बेसन पीठ, त्याच्यासाठी आपल्याला 400 ग्राम साखर लागेल आणि 250 ग्राम आपल्याला तूप लागणार आहे. तर अगोदर थोडंसं तूप घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये हे बेसन पीठ घालून आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे आणि मंद आचेवरती छान बेसन पीठ भाजून घ्यायचं. तर हे बेसन पीठ दळून आणत असताना आपल्याला डाळ अगोदर थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे ती कडक होते आणि नंतर ती छान गिरणीतून दळली पण जाते. तर ही एक याच्यातील टीप समजली तरी चालेल. डाळ भाजून घेतल्यामुळे आपले लाडू चवीला तर छान होतातच, परंतु बेसन पीठ आपल्याला हवे तसे मोठाड येते आणि बेसन पीठसुद्धा आपल्याला थोडे मोठ्या साईजचे रवाळ असेच दळून आणायचे आहेत, त्याच्यामुळे पण आपले लाडू हे रवाळ असे बनतात. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी एकदम सारे तूप घातलेले नाही, तर लागल तसं तूप घालून त्याला मी भाजून घेत आहे. हे बेसन पीठ भाजण्यासाठी साधारण मला 30 ते 35 मिनिटे लागली. अशा पद्धतीने बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बेसन पिठाचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. तर बेसन पीठ भाजले हे कसे ओळखायचे, जेव्हा आपण बेसन पीठ भाजत असू तेव्हा ते थोडंसं तूप सोडायला लागते, त्याच्यामधून तूप रिलीज होते, तेव्हा आपलं बेसन पीठ एकदम छान असं भाजलं गेलं असं आपल्याला ओळखायचं आहे. तर ही सुद्धा या बेसन लाडू बनवतानाची एक खास अशी टीप आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, बेसन पिठामधून थोडंसं तूप हे रिलीज होत आहे. इथे आपलं बेसन पीठ छान असं भाजून तयार झालेलं आहे. याच्यानंतर आता आपल्याला याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला पूर्णपणे पण थंड नाही होऊन द्यायचं, थोडंसं याला कोमट ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला जी साखर लागणार आहे ती साखर आपण वाटून घेणार आहोत. एका मिक्सरच्या जारमध्ये साखर घालून घ्यायची. सोबतच इथे मी 7 ते 8 विलायची घेतलेल्या आहेत आणि त्याला अशा पद्धतीने सोलून घेऊन त्याच्यामध्ये मी घालून घेत आहे आणि ही साखर आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. तर साखर ही आपल्याला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता आपली साखर अशी पद्धतीने वाटून तयार झालेली आहे.
आता ही साखर आपल्याला थोडी थोडी करून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जसं की आपण बेसन पीठ भाजत असताना पण एकदम सारे तूप घातले नाही, तसेच आपल्याला इथे साखर पण थोडी थोडी घालायची आहे. आपल्याला ज्याप्रमाणे गोड आवडतं त्याप्रमाणे इथे गोडाचं प्रमाण ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण याला व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ शकतो, कारण आपल्याला याला भाजून घेतल्यामुळे याच्या थोड्याशा गुठळ्या झालेल्या असतात आणि हाताने मिक्स केल्यानंतर साखर आणि हे पीठ व्यवस्थित छान मिक्स होतं. आणखीन थोडीशी साखर याच्यामध्ये आवश्यक होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये परत साखर वाटून घेतली आणि ती पण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही ते आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. साखर तर व्यवस्थित छान मिक्स झालेली आहे. आता आपण पाहूया लाडू वळवता येत आहेत की नाही. तर तुम्ही ते पाहू शकता आपल्या पिठाचे मस्त असे लाडू वळवता येत आहेत आणि तुम्हाला मी इथे एक लाडू बनवून दाखवते. तुम्हाला साईज कशी ठेवायची त्यानुसार तुम्ही ते लाडूची साईज ठेवू शकता आणि एकदम गोल असा इथे मी लाडू तुम्हाला बनवून दाखवत आहे. माझ्या मुलाचा अट्टहास होता, त्याला लाडू खाण्याची खूप इच्छा होत होती, त्याच्यामुळे हे मी बेसन लाडू बनवले आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूयात. तर इथे आपला गोल असा छान लाडू बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही याला डेकोरेट करण्यासाठी काही वापरू शकता, पिस्त्याचे काप वापरू शकता, बदामाचे काप वापरू शकता. मी ते थोडेसे केशर घेऊन याला डेकोरेट करत आहे आणि ते तुम्ही पाहू शकता आपला लाडू मस्त बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू आपल्याला इथे वळवून घ्यायचे आहेत. केशर लावून घेतल्यानंतर आपला लाडू दिसायला सुंदर दिसत आहे आणि पौष्टिक पण झालेला आहे. लहान मुलांना शाळेच्या डब्यामध्ये शॉर्ट ब्रेकला देण्यासाठी पण असा लाडू तुम्ही बनवू शकता किंवा छोट्याशा भुकेच्या वेळी पण. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. दिसायला एकदम मस्त असे हे लाडू दिसत आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.